महाड शहरामधील कट्टर जगताप समर्थक आशिष चिखले यांचा मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. माजी सभापती संजय चिखले यांचे चिरंजीव आशिष चिखले यांनी घेतला समर्थकांसह शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. आशिष चिखले आणि त्यांच्या समर्थकांचा पक्षप्रवेश हा विजयाची नांदी ठरेल. आम्ही मंत्री संत्री असा तोरा न मिरवता लोकांना सामोरे जातो, म्हणून पक्षात येणाऱ्यांचा ओघ वाढला आहे. नामदार भरतशेठ गोगावले. सत्ता असताना देखील जगताप कुटुंबाकडून कुठलीही आमच्या प्रभागातील कामे झाली नाही, त्यामुळे प्रभागातील अनेकांची नाराजी आमच्यावर ओढवत होती. शिवसेनेच्या माध्यमातून ही सर्व कामे आम्ही पूर्ण करू. आशिष चिखले. महाड शहरामध्ये होणारे पक्षप्रवेश पाहता महाड नगरपालिकेवरती भगवा फडकलेला आहे. शिवसेना प्रवक्ते नितीन पावळे.
महाड विधानसभा मतदारसंघात नामदार भरतशेठ गोगावले यांच्या विकासकामाचा धूमधडाका आणि युवासेना कोर कमिटी सदस्य तथा कोकण सचिव युवकांचे प्रेरणास्थान विकासशेठ गोगावले यांची तरुणाईला सांभाळून घेण्याचा हातखंडा तरुणाईत जुळलेली नाळ ही पक्षवाढीसाठी महत्त्वाची ठरत असून मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत महाड विधानसभासह संपूर्ण रायगडमध्ये शिवसेना पक्षात प्रवेश घेणाऱ्यांची संख्या वाढली असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहत असतानाच मंत्री भरतशेठ गोगावले यांनी आपल्या सरकारमधील सहयोग पक्षाला नामोहरण केले आहे. राष्ट्रवादी पक्षातून दररोज अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिवसेना पक्षात दाखल होत आहेत. कालच एकमेव राष्ट्रवादी पक्षात असणाऱ्या महाड पंचायत समितीच्या सदस्य अपर्णाताई येरुणकर यांनी शिवसेना पक्षात प्रवेश घेतला आणि त्याला चोवीस तास उलटत नाहीत. तोच महाड पंचायत समितीचे माजी सभापती संजय चिखळे यांनी महाड शहरातील वॉर्ड क्रमांक दहा मधून आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीचे घड्याळ बाजूला सारत शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेतले आहे. आशिष चिखले आणि त्यांच्या सहकार्याने शिवसेना पक्षात पक्षप्रवेश घेतल्याने महाड शहरात शिवसेना पक्षाची ताकद आणखीनच वाढली आहे. गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये महाडमधील अनेक नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जगताप कुटुंबाला धक्का देत शिवसेना पक्षात प्रवेश घेतला आहे. अतिशय निकटवर्ती मानले जाणारे राजू शिंदे, प्रमोद महाडिक, ओमकार जाधव आणि आता आशिष चिखले यांनी जगताप कुटुंबाचे साथ सोडून शिवसेना पक्षात दाखल झाल्याने महाड शहरात शिवसेनेची ताकद वाढली आहे. संजय चिखले यांनी पक्षप्रवेश करताना आपल्या जुन्या नेत्यांवरती आगपाड केली असून आम्ही प्रभागामध्ये काम करत असताना आम्हाला अनेक समस्या निर्माण होत होत्या. महाड नगरपालिकेमध्ये सत्ता असताना देखील आम्ही आमची कामे होत नव्हती, त्यामुळे आमच्या पाठी उभे राहणारे कार्यकर्ते आणि मतदार यांना सामोरे जाताना आम्हाला अनेक अडचणी येत होत्या. आणि दुसरीकडे राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत महाड नगरपालिकेमध्ये अनेक विकास कामे होत आहेत. तर युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांची तरुणाला न्याय देण्याचे काम करत आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करत आम्ही शिवसेना पक्षात पक्षप्रवेश करत आहोत असे सांगितले आहे. यावेळी आशिष चिखले यांच्याबरोबर राहुल कदम, निखिल सावंत, यश फास्टे, शुभम शेळा, गणेश मोरे, सुमित गोठल, संतोष साळवी, नीरज चौधरी, रवींद्र मांजरेकर यांनी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यावेळी शिवसेना रायगड जिल्हा प्रवक्ता श्री नितीन पावले, शिवसेना लीगल सेल जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट सनी जाधव, तालुका प्रमुख श्री बंधू तरडे, माजी नगराध्यक्ष सुनील कविस्कर, माजी विरोधी पक्षनेते सुनील अगरवाल, महाड शहर संघटक ॲडव्होकेट निखिल शिंदे, माजी नगरसेवक श्री प्रमोद महाडिक, उपशहर प्रमुख योगेश नातेकर, रोहन धेंडवाल, गणेश भुवड, ओमकार जाधव, प्रवीण चांदोरकर, सिद्धेश कुंभार, विजा देशमुख, अन्य पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. या सर्वांचा न भरतशेठ गोगावले यांनी स्वागत करून एका दिलाने काम करत महाड नगर परिषदेवरती भगवा फडकवण्यासाठी सज्ज राहण्याचे आदेश दिले. यावेळी मंत्री भरतशेठ गोगावले यांनी महाड नगर परिषदेवर युतीचा भगवा झेंडा फडके असा ठाम विश्वास व्यक्त करत आम्ही जरी मंत्री संत्री असलो तरी मतदारसंघात आम्ही आमदार म्हणूनच वावरतो आणि प्रत्येकाची कामे करत असतो, त्याचं फळ आम्हाला मिळत असून आपण पाहताय दररोज अनेक गावातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिवसेना पक्षात दाखल होत आहेत. त्यामुळे येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीत नगर परिषदेवर महायुतीचा झेंडा फडकेल असा विश्वास व्यक्त केला आहे. तर शिवसेना रायगड जिल्हा प्रवक्ता नितीन पावळे यांनी देखील प्रवेशकर्त्यांचे स्वागत करत येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडके असा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. त्यामुळे निवडणुका जाहीर होण्यापूर्वी शिवसेनेच्या वतीने महानगरपालिका हातात घेण्याच्या हालचालींना सुरुवात झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
प्रवेश घेतला आज महाड शहरातून मोठा प्रवेश घेताय, महाड शहराचं निवडणुका तोंडावरती आल्यात, कसं बघतो?
पहिलं तर आज मी पहिल्या दिवाळीचा पहिला दिवस आहे, नरक चतुर्थीचा दिवस आहे. उठणं चांगलं अंगाला लावून कराडो चिरडून जे जे काय आहेत त्यांचा आज बऱ्याचशा लोकांचा आज कराडो चिरडून त्यांनी आपापल्या परीने मत व्यक्त केलं असेल. मी चांगलं मत व्यक्त करतो की दिवाळीच्या सगळ्यांना पहिल्या शुभेच्छा. आणि आज आमचा चिखले आणि त्याचे सर्व सहकारी यांनी आत्ता दहा नंबर वार्डमध्ये ही सगळी राहणारी मंडळी, त्याचे मित्रमंडळी, पुढच्या विजयाच्या नांदीचा हा शुभ संदेश आहे. कारण आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम करतोय आणि त्याला पाहून आणि विकास कामं ह्याला आमचे चिखले आणि त्यांचे सर्व सहकारी ह्या मंडळींनी, त्याच्या अगोदर आपल्याला माहिती आहे प्रमोद महाडिक आणि त्यांच्या मंडळींनी प्रवेश केलेला होता. आज आमचा संध्याकाळी एक मोठा प्रवेश गोरेगावला आहे. त्यानंतर काल दोन प्रवेश झालेले आहेत आणि प्रवेश हे चालूच राहणार आहेत. त्याचं कारण की एवढी लोकं ही गोरगरीब लोकं येतात, त्यांना सामोरं जाण्याचं काम एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आम्ही मंत्री संत्री ह्याचा तोरा न मिळ मिरवता एक आमदार म्हणून आम्ही सामोरं जातोय आणि या सगळ्यांना छोटी मोठी कामं ते करायचा प्रयत्न करतोय.
हे एकमेकाचं ऐकून आज आमच्या चिखले आणि त्याच्या सर्व सहकार्यांनी जाहीर पक्षप्रवेश केला. मी त्यांना शुभेच्छा तर देतोच दिवाळीच्या पण आणि स्वागत करतो आज पक्षात प्रवेश केल्याच्या त्याप्रमाणे. त्याला ज्याने ज्यांनी सहकार्य केलं आमच्याकडे आणण्याचं, त्याला सांगण्याचं, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेली अनेक वर्ष आम्ही जगताप जे कुटुंबासोबत जे ठाम होतो, परंतु जी काही आमच्या प्रभागातली प्रलंबित जी काही कामं होती ते ती वारंवार मी नगरपालिकेत सत्ता असताना जगताप कुटुंबाला सांगत होतो की आमच्या प्रभागातली जी काही छोट्या मोठ्या समस्या आहेत त्या तुम्ही मार्गी लावा, परंतु जगताप कुटुंबाकडून किंवा सत्ता असताना नगरपालिकेमध्ये कुठल्याही प्रकारचं काम आमच्या प्रभा प्रभागामध्ये झालं नाही आणि त्याच्यामुळं लोकांची म्हणजे कायम नाराजी ही आमच्यावरती यायची. आणि म्हणून हा सगळ्या ती गोष्टीचा विचार करून मी आणि माझे सर्व सहकारी यांनी आम्ही हा निर्णय घेतला की भरतशेठ नामदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली जी काही आज महाड पोलादपूर माणगावमध्ये जी काही विकासाची गंगा आणली त्याच्यामध्ये आम्ही पण सहभागी व्हायचा विचार केला आणि आपल्या प्रभागाचा विकास करायचा विचार केला.
मुळामध्ये प्रथम सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आमचा आशिष हा काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यांचे सगळे सवंगडी, आणि जो काम करणारा माणूस आहे त्यांना पाठीची थाप फार आवश्यक असते. आणि नामदार भरतशेठ गोगावलेंसारखं नेतृत्व गेली अनेक वर्ष ही पोरं धडपडत होती, पण त्यांना योग्य दिशा मिळत नव्हती, चुकीच्या ठिकाणी ते काम करत होते. आणि त्यांना त्याची जाणीव झाली की आपल्याला जर समाजाची सेवा करायची आहे, आपल्याला जर खऱ्या अर्थानं आपल्या शहराचा उद्धार करायचा आहे तर नामदार भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. आणि आशिष आणि त्याच्या सवंगड्यांनी सगळ्यांनी दिवाळीच्या पहिल्या दिवशी जो निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचं निश्चितपणे मी स्वागत करतो, पूर्ण शहराच्या वतीनं मी स्वागत करतो. आणि निवडणूक येत जात असतात, निवडणूक विषय नाही, आमच्या डोळ्यासमोर आशिष असेल, त्याच्या सर्व मित्रमंडळींचा असेल, आमच्या डोळ्यासमोर शहराचा विकास जो आहे तो महत्वाचा आहे. निवडणुका येणार आणि जाणार आहेत, पण जे माध्यम आहे निवडणुकांचं त्या माध्यमातून आशिष आणि त्यांचे सर्व सवंगडी त्यांच्या स्वप्नातलं महाड ते उभं करतील असा आशावाद व्यक्त करतो आणि सर्वांना पक्षप्रवेशाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गेली कित्येक दशकं महाड नगरपालिका ही आपल्याला हुलकावणी देते. यावर्षी आपण हा असा चक्का बनलेला आहे की महाड नगरपालिका ताब्यात आहे.
तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला कल्पना आहे की आत्ताचं जे वातावरण आहे हे वातावरण बघितलं तर कुठल्याही ज्योतिषाची गरज लागणार नाही की महाड नगरपालिकेवरती भगवा फडकलेला आहे.